सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी बनवूयात हा व्हेजी पनीर परोठा. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी अंजली, अंजली रामा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. इथे आपण परोठ्यामध्ये भरून घेण्याचं सारण सगळ्यात सुरुवातीला तयार करून बाजूला ठेवूयात. 2 ते 3 उकडलेले बटाटे हे स्मॅश करून घेतले. एक छोटी वाटीभर पत्ताकोबी, बीट, गाजर हे किसून घेतलं होतं. सिमला मिरची बारीक चिरून घेतली, कांदाही बारीक चिरून घेतला होता. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, 50 ग्राम पनीर किसून घेतलं होतं. थोडीशी कसुरी मेथी घालूयात, धन्याची पावडर घालूयात, मिरपूड, अमचूर पावडर, अनारदाना पावडर, चवीपुरतं लाल तिखट घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालूयात. हे सगळं मिश्रण आपण एकसारखं करून एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. या व्हेजी पनीर परोठ्यामध्ये तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या आणि मुलं खात नसलेल्या भाज्या यातमध्ये तुम्ही मिक्स करू शकता आणि भाज्यांचं प्रमाणही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. इथे आपलं परोठ्यामध्ये भरण्याचं सारण तयार झाले. नेहमीप्रमाणेच पोळीला कणिक मळतो त्या पद्धतीने इथे आपण गव्हाचं पीठ मळून घेतलं. यामध्ये एक पळीभर तेल घातलं आणि हे तेल या कणकेमध्ये छान मुरवून घेतलं. एक 5 मिनिटासाठी कणिक आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे ही छान मऊसूत होईल, तेलही उरलेलं यामध्ये मुरून जाईल. कणिक मऊसूत झाली की परोठा फुटला जात नाही. परोठ्यामध्ये सारणही अगदी एकसारखं पसरलं जातं आणि परोठाही एकसारखा लाटला जातो. इथे आपलं कणिक छान मुरली गेले. यामधला एक छोटासा गोळा घेऊयात. नेहमीप्रमाणेच या कणकेच्या उंड्याची वाटी तयार करून घेऊयात. मधल्या साईडला थोडंसं जाडसर ठेवूयात आणि कडा याच्या पातळ करूयात. कणकेचा उंडा जेवढा घेतला होता त्याच्या दुपटीने सारणाचा बॉल तयार करून घेऊयात आणि या कणकेच्या उंड्यामध्ये भरून घेऊयात. कणिक छान मुरलेली असल्यामुळे सारणाचा आकार ती घ्यायला लागते आणि हे सारण या कणकेमध्ये अगदी सहज बसलंही जातं. ही कणकेची वाटी इथे आपण बंद करून घेऊयात. कणिक जर जास्तीची झालेली असेल तर काढून टाकूयात. कणिक अगदी परफेक्ट झालेली असेल आणि थोडीशी वरती आलेली असेल तर ती कणिक तिथल्या तिथेच दाबून घेऊन हे तोंड आपण बंद करून घेऊया. तळहातावरती आणि पोळपाटावरती थोडंसं पीठ लावून या कणकेच्या उंड्याला बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेऊयात, म्हणजे सारण सगळीकडे एकसारखं पसरलं तर जाईलच. त्याचबरोबर आपण कणकेच्या उंड्यामध्ये किती सारण भरले आणि हा परोठा किती मोठा किंवा किती पातळ करायचा याचाही अंदाज आपल्याला येतो. त्यामुळे इथे आपण बोटाने प्रेस करून घेतलं आणि इथे आपला परोठा छान लाटून झाला.
सारण अगदी मधपासून ते शेवटच्या कडेपर्यंत छान पसरलं गेलं. परोठा लाटत होते त्याच वेळेला गॅसवरती तवाही गरम करायला ठेवला. तव्याला थोडंसं तूप लावून घेऊयात आणि हा परोठा यावरती उलटसुलट करून छान खमंग तुपावरती भाजून घेऊयात. अगदीच सकाळच्या घाईच्या वेळेतही हा परोठा 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होतो. इथे आपला पहिला परोठा तयार झाला आहे. बाकीचेही परोठे याच पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. हा परोठा दह्यासोबत, लोणच्यासोबत, अगदीच शेंगादाण्याच्या दह्यातल्या चटणीसोबतही खूप छान लागतो. ही रेसिपी तुम्ही नक्की करा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूयात अशाच जुन्या नव्या रेसिपीसह. तोपर्यंत.